Sahyadricha Rakhandar news and entertainment. युवकांनी पक्ष संघटनेच्या माध्यमातून गावातील प्रश्न सोडवावे, डॉक्टर वझे. युवकांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश. युवकांनी पक्ष संघटनेच्या माध्यमातून गावातील प्रश्न सोडवावे. भारतीय जनता पक्ष हा जगातील सर्वात मोठा पक्ष असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डिजिटल इंडियाच्या माध्यमातून युवकांना विकास प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी मोठे युग मोठे योगदान दिले असल्याचे प्रतिपादन सिनेट सदस्य, गोंडवाना विद्यापीठ, गडचिरोली विद्यापीठ तथा भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडी जिल्हा संयोजक सागरजी वझे यांनी केले. ते भाजपा जनसंपर्क कार्यालय warora येथील आयोजित पक्ष प्रवेश कार्यक्रमावेळी बोलत होते. पंचवीस जुलै रोजी भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेला अनुसरून भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत या संकल्पनेला आत्मसात करत warora शहर तथा warora तालुक्यातील निलजई, शेगाव, वडधा येथील युवकांनी भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश सचिव करण देवतळे, सिनेट सदस्य, गोंडवाना विद्यापीठ, गडचिरोली विद्यापीठ तथा भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडी जिल्हा संयोजक सागर वझे यांच्या नेतृत्वात व भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते बा- बाबासाहेब भागडे यांच्या मार्गदर्शनात भाजपा जनसंपर्क कार्यालय सुयोग हॉस्पिटल warora येथे पक्ष प्रवेश घेण्यात आलाय. यावेळी आदित्य जुणघरे, राहुल पाचभाई, समीर शेख, आकाश वराडे, रोहित भीमटे, गौरव देवतळे, आकाश देवतळे, सार्थक उमरे, महेश पाचभाई, अक्षय मडावी, मनोज उमरे, पवन घाणमोडे, रोशन उमरे, संघरक्षित लिहितकर, सुमित खिरटकर या युवकांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. याप्रसंगी भारतीय जनता युवा मोर्चा अध्यक्ष संजय राम, अभय मडावी, अमित चौले, विलास दारपूरकर, भाजपा युवा नेते खुशाल बावणे, अभिजित गैणेवार इत्यादी पदाधिकारी व भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.